पाच. भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन, शील मार्ग. नंतर भगवान बुद्धांनी परिव्राजकांना शील मार्ग म्हणजे सद्गुणांचा मार्ग समजावून सांगितला. त्यांनी त्यांना सांगितले की शील मार्गाचा वाटसरू म्हणजे पुढील गुणांचा अभ्यास करणे व त्यानुसार वागणे हे होय. शील, दान, उपेक्षा, नैष्क्रम्य, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा आणि मैत्री या सद्गुणांचा यथार्थ अर्थ जाणून घेण्याची इच्छा परिव्राजकांनी व्यक्त केली. त्यांची शंका मिटवून त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान बुद्ध म्हणाले, शील म्हणजे नीतिमत्ता, वाईट गोष्टी न करण्याकडे आणि चांगल्या गोष्टी करण्याकडे असलेला मनाचा कल. अपराध करण्याची लाज वाटणे, शिक्षेच्या भीतीने वाईट गोष्ट करण्याचे टाळणे म्हणजे शील. शील म्हणजे पापभीरुता. नैष्क्रम्य म्हणजे ऐहिक सुखाचा त्याग.